हॅलो एव्हरीवन, कसे आहात? बरे आहात ना? मी प्रिया स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सुट्टीचा दिवस, म्हणजे शनिवार आहे आणि विचार केला की काहीतरी करूया आज आपण. सो आता ऑलमोस्ट वाजले आहेत संध्याकाळचे पाच आणि मी फ्री टाईम आहे म्हणून ते वॉश करून घेते टॉयसेसचे पटकन. तर मग आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर स्टे ट्यून्ड. तर इथे माझे सगळे toys जे आहेत ते वॉश करून झालेले आहेत आणि आज आमच्या घरी जे आहे कोरस बॉईजचं शूटिंग होत आहे, सो त्याची एक झलक मी तुम्हाला दाखवते.
मी येतो आतमध्ये येतोय.
सो इथे या सर्वांसाठी स्नॅक्स ऑर्डर केलं होतं प्रशांत कॉर्नरमधून. सो आम्ही इथे छोटीशी अशी स्नॅक्स पार्टी एन्जॉय केली आणि मम्मी आणि मी मिळून चकली बनवणार आहोत. तर त्यासाठी आम्ही जे आहे चकलीची भाजणी जी आहे ती रेडीमेड जे आपण मार्केटमध्ये पीठ मिळतं ते विकत आणलेलं आहे. So stay tuned. तर आता इथे भाजणीचं पीठ जे आहे ते एका डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि जेवढं आपण पीठ घेतो आहोत त्याच समप्रमाणामध्ये आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे. सो तेवढ्याच मापाच्या भांड्यामध्ये दुसरं पाणी घेऊन एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर पाणी उकळत ठेवताना आपण त्यामध्ये दोन चमचे तेल देखील घालायचं आहे. आम्ही इथे एक किलो भाजणीच्या पिठाचं चकली बनवत आहोत. सो आम्ही चार चमचे तेल घातलेलं आहे. अर्धा किलोच्या भाजणीसाठी आपण दोन. त्यानंतर पाण्याला हलकीशी उकळी आल्यावर त्यामध्ये चवीनुसार मीठ, चार चमचे लाल तिखट, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा तीळ आणि एक चमचा ओवा टाकून हे सर्व छानपैकी असं हलवून घ्यायचं आहे.
झाले का गं? तिखट झालं वाटतं प्रिया.
तिखट किती चमचे टाकला?
चार टाकले ना.
हा ठीक आहे, थोडीशी तिखट पाहिजेच मम्मी. एका एका अर्धा किलोला दोन चमचे तिखट ठीक आहे.
पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हळूहळू करून जे पीठ आहे, भाजणीचं पीठ, ते या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे पांढरं पीठ आहे, सुकं पीठ आहे ते कुठेही राहणार नाही, शिल्लक राहणार नाही आणि या ज्या भाजणीचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये सगळं एकजीव होऊन जाईल. त्यानंतर यावर झाकण ठेवून हलकंसं भाजणी गार होईपर्यंत, नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत झाकून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हळूहळू करून जे आहे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. सर्व पीठ छानसं असं मळून झाल्यानंतर छोटे छोटे गोळे करून जे आपली चकली बनवण्याचा जो साचा आहे त्याच्यामध्ये हे पीठ घालून चकली पाडून घ्यायच्या आहेत. सर्व चकल्या पाडून झाल्यानंतर एका कढईमध्ये मी एक लिटर तेल घेतलेलं आहे.
सगळंच टाक. त्या थोडंसं आहे का ते थोडं त्यात टाकत काही नाही कशामध्ये.
निळ्या डब्यात नाही, पॉलिथिनवाल्या डब्यात ना नाही.
हां,
आत्ता काढलं नाही का आपण त्याच्यात ओतताना? आणावं लागेल अजून.
किती वाजले?
सव्वा दहा. चालेल.
असं घ्यायचं सोडायचं.
हा नाही, एकच मिनिट.
मी दाखवते.
तेल छानसं असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक करून चकल्या टाकून मस्त अशा डीप फ्राय करून घेतलेल्या आहेत. चकली करताना मात्र कुठल्याही प्रकारची घाई गडबड केलेली चालत नाही, कारण आपण ज्या चकली बनवतो त्या मस्त अशा तेलामध्ये आपल्याला खेळवायच्या आहेत, वर खाली आलटून पालटून अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा त्यांचे बुडबुडे कमी होतात किंवा ऑलमोस्ट बंद होतात त्यावेळेस ही चकली जी आहे पूर्णपणे तेलामध्ये फ्राय करून झालेली असते आणि त्यानंतर आपल्याला त्यांना काढून घ्यायचं आहे. आणि इथे चकली बनवताना वाणीने देखील आम्हाला खूप छान असा सपोर्ट केला. ती तिची तिची एकटीच खेळत होती, कुठल्याही प्रकारचा त्रास दिलेला नाही तिने.
हम्म, मी पलटते. एकदा पलटलेल्या आहेत.
हां, ठीक आहे ना. आता असं सारखं पलटायचं. आता मग एका साईडला जातात त्या. ठीक आहे. आता बघ, थांबले बुडबुडे ना, काढ आता, आता काढ आता.
हम्म. पण त्यांचा कलर चेंज नाही झाला.
नाही, बरोबर आहे. नाही, झालं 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 प्रिया. आबा बुडबुडे थांबलेत ना आता.
हम्म.
थोडं गॅस कमी करायचा आणि काढायचं. कसं काढते बघू तुम्हाला. साईडला लाव, साईड साईडला लाव, साईडला असं लावायचं.
हम्म, दोन दोन.
पटपट काढायचं. साईडला लाव. हां, झाडू मारायचं. तिचं आवडीचं काम आहे झाडू मारायचं. वाणी काय करते तू? झाडू मारते. हा वाणी काय करते वाणी माझी? अगं बाई पसारा असं हाताने करते. पाच ते टाकते. बस झालं, बस झालं, बस झालं. गॅस फुल करायचं.
सो इथे बऱ्यापैकी माझ्या चकल्या ज्या आहेत त्या फ्राय करून झालेल्या आहेत, म्हणजे ऑलमोस्ट रेडी झालेल्या आहेत.
सो फायनली चकली बनवून झालेली आहे आणि आता ऑलमोस्ट साडेबारा वाजलेले आहेत. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करत आहे. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. आणि से बाय बाय बोल, बाय बाय.